नांदेडमधील सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे महानगर उपाध्यक्ष गायकवाड यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. नांदेड नांदेडमधील सामाजिक क्षेत्रात कार्यरत आणि कार्यक्षम असणारे व्यक्तिमत्व, लोकाभिमुख सामाजिक कार्य करणारे समाजसेवक, राजकीय नेते साहेबराव दादा गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. प्रभागातील सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. A M K news channel, Nanded.
आमचे साहेबराव गायकवाड जुने स्नेही मित्र आहेत आणि भाजपाचे महानगर उपाध्यक्ष, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, सुख समाधान आणि त्याच्या मनात जे काही इच्छा असतील पूर्ण हो अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. साहेबराव गायकवाड यांना नक्कीच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून जावं अशी आमची शुभेच्छा आहे.
दादा चालते, तुम्ही इकडे या म्हणजे.
हो चालते, हो चला घ्या.
नाही नाही नाही.
हा बोला सर.
नांदेड जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड यांना मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
इकडे इकडे.
त्यांचे कार्य मला अगोदरपासूनही माहिती आहे. सहयोगनगरमध्ये घरात कुणाच्या पाणी जाओ हे करो, प्रत्येकाला तत्पर मदत ऐन वेळेत धावून येतात. प्रत्येक कुणी कार्यकर्ता किंवा सहयोगनगरमधील किंवा वार्ड क्रमांक प्रभाग पाच मधील कोणताही नागरिक असो, लहान असो, मोठा असो, लहान बालक किंवा असो, का कोणी असो, महिला असो, त्यांनी कोणतंही काम सांगितलं तर ते तत्परतेनं पूर्ण करतात. नाही झालं तरी त्यांना आश्वासन देतात आणि दोन चार दिवसात का होईना ते काम तडीस नेल्याशिवाय ते राहत नाही. आताच काल परवा अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त त्यांनी पूर्ण सर्व नांदेड शहरातील सर्व पुतळ्यांची साफसफाई करण्याचं काम हाती घेतलं होतं. त्याच्यासोबत मी पण सोबत होतो. त्यांनी सर्व पुतळ्याची साफसफाई केली. असेच काम करत जातात. आता सहयोगनगर वार्ड क्रमांक पाच मध्ये सर्व या मोठ्या पावसामुळे सर्व घरात पाणी घुसलं होतं. कमीत कमी शंभर दीडशे घरात पाणी, कुणाचा लॅपटॉप खराब झाला, कुणाचा फ्रीज खराब झाला, कुणी गणपती बसवून गणपती त्याचा हे म्हणजे व्यत्यय आला त्यांना पूजेसाठी. हे पूर्ण हे त्यांनी सर्वांना जाऊन घरी पूर्ण पाहणी करून सर्वांना सहकार्य केलं आणि पुन्हा असे हे होऊ नये म्हणून त्यांनी तत्परता दाखवली आणि असं त्यांचं काम करत राहू हेच माझ्या शुभेच्छा. पुढील या ते भाऊनी सर्व आता शैक्षणिक हब झालेलं आहे इथं नांदेड शहर, त्याच्यामध्ये भरपूर गरीब विद्यार्थी आहेत. माझ्याकडे हे ना माझे पाहुण्याचे हे ते पाच सहा मुलं आणि मुली राहतात माझ्याकडे. त्यांना पुन्हा आता बाहेर काही खूप गरीब परिस्थितीमुळे बाहेर ट्युशन पुन्हा कोचिंग क्लासेस किंवा लॅबला जाण्यासाठी खूप अडचण होत आहे. त्यांची परिस्थिती बघून त्यांनी आता ते जे मोफत सर्व समाजासाठी जी अभ्यासिका चालू केली त्यासाठी खूप खूप मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि खरंच हे काम त्यांचं खूप उपयुक्त असं झालं असं मला वाटते आणि त्यांना पुढील भावी नगराध्यक्ष आणि भावी नगरसेवक व्हावे ही माझी मनापासून प्रामाणिक इच्छा आहे. आणि वार्ड क्रमांक पाच मधील आमचे मतदार बंधू भगिनी सर्वांनी त्यांच्या मागे आहेत. त्यांना पुन्हा एकदा आशीर्वाद रूप करून त्यांना एकदा नगरसेवक करून दिलं, मी पण त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.